हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांच्या बलिदान दिनी त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करण्यासाठी बदलापुरातून आगरी युवक संघटनेनं नुकतीच क्रांतीज्योत मशाल सिद्धगड येथे नेली आहे. यावेळी बदलापुरातील क्रांतीवीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांच्या चौकाच्या सुशोभीकरणासाठी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी तब्बल दहा लाखांचा निधी दिलाय. तसेच बदलापूर ग्रामीणमधील लव्हाळी येथील आदिवासी स्मारकाला देखील त्यांनी निधी दिला आहे. भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक थोर क्रांतीवीरांना स्वतःच्या जीवाचं बलिदान द्यावं लागलं होतं. यामध्ये बदलापुरातीलही काही क्रांतीवीर होते ज्यांनी स्वतःच्या जीवाचं देशासाठी बलिदान दिलं. त्यामुळे त्यांच्याच या बलिदान दिनी पवित्र स्मृतीस अभिवादन करण्यासाठी यावेळी अनेक आगरी बांधव एकत्रित झाले होते. यावेळी दीप प्रज्वलन करून हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करत मशाल प्रज्वलित करत ही क्रांतीज्योत सिद्धगड येथे रवाना झाली.
देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक क्रांतीवीरांनी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. परंतु यामध्ये बदलापूर शहराचा सुद्धा खूप मोलाचा वाटा आहे. आपण बघतोय हिराजी गोमाजी पाटील यांचं जे चौक आहे त्या ठिकाणी आपण सध्या आहोत आणि याचं सुशोभीकरण व्हावं यासाठी आता आमदार या ठिकाणी स्थानिक आमदार, शिक्षक आमदार जे आहेत ज्ञानेश्वरजी म्हात्रे यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. क्रांतीज्योत आता आजपासून इथून घेऊन जाणार जाण्यात येणार आहे. आपण अधिक माहिती घेणार आहोत. काय सांगाल, सुशोभीकरण होणार आहे, फक्त बदलापूर शहर नाही इतर शहरांना सुद्धा निधी देण्यात आलेला आहे, काय अधिक माहिती देत आहे? क्रांतीज्योत कधी घेऊन जाणार आहात?
आज हिराजी गोमाजी पाटील आणि वीरभाई कोतवाल यांचा पुण्यस्मरणाचा दिवस. दरवर्षी शरदजी म्हात्रे साहेब यांनी दोन हजार साली या ठिकाणी ही क्रांतीज्योत या ठिकाणून मुरबाडचे सिद्धगड जे पवित्र भूमी आहे, ज्या ठिकाणी हिराजी गोमाजी पाटील आणि क्रांतीवीर भाई कोतवाल यांची हत्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी केली होती, त्या ठिकाणी जो पुण्यस्मरणाचा कार्यक्रम अगदी राष्ट्रीय इतमामध्ये होत असतो, त्या ठिकाणी ही मशाल जात असते. आज तेवीस चोवीस वर्षे पूर्ण झाले आहेत. आत्ताही मशाल या ठिकाणून या बदलापूरचे आमचे नागरिक शरददादा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली घेऊन जाणार आहेत. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामनदादा म्हात्रे, आगरी समाजाचे बैकर साहेब, जयवंतजी मुठे साहेब आहेत, दीपकजी म्हात्रे आणि सर्वच या ठिकाणी नागरिक जमले, तरुण जमले आहेत. हे सर्वजण आज जे हिराजी गोमाजी पाटील यांनी केलेलं कार्य होतं या परिसरातील नागरिकांसाठी, परिसरातील शेतकऱ्यांसाठी आणि ब्रिटिश जुलमेच्या सत्तेच्या विरोधामध्ये आवाज उठवला होता, अशा हिराजी गोमाजी पाटलांची हत्या ब्रिटिशांनी त्या काळामध्ये आजच्याच दिवशी केली होती. त्यांचं स्मरण सदैव या परिसरातील नागरिकांना, जिल्ह्यातील नागरिकांना, महाराष्ट्रातील आणि तमाम भारतीय नागरिकांना सतत हो, त्यांचं कार्य अजरामर राहो म्हणून आजचा हा दिवस या ठिकाणी क्रांतीज्योत बदलापूर ते मुरबाड सिद्धगड या ठिकाणी नेली जात आहे. आणि हे जे स्मारक आमच्या सर्व नागरिकांनी या ठिकाणी उभारलं होतं, या स्मारकामध्ये अजून चांगल्या प्रकारचे सुशोभीकरण व्हावं याकरता मी दहा लाखाचा फंड या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. तसेच बिरसा मुंडा जे आदिवासी समाजाचे नेते होते, त्यांनीसुद्धा या देशाच्या क्रांतिकारक संघटनामध्ये कार्य केलं होतं. देशाच्या स्वातंत्र्यामध्ये त्यांचासुद्धा फार मोठा सिंहाचा वाटा होता, म्हणून त्यांच्या स्मारकासाठी सुद्धा मी निधी उपलब्ध करून देणार आहे. आज सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत. एक तरुणांमध्ये आज सर्वांनी हिराजी गोमाजी पाटील आणि भाई कोतवालांना मानवंदना या ठिकाणी अर्पण केले आहे.
अर्थात आपण बघतोय या ठिकाणी विनम्र अभिवादन, श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. अनेक बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण अधिक माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत आगरी समाजातील नेते असतील शरदजी म्हात्रे. काय सांगाल, एकंदरीत पूर्ण त्यांच्या कार्याचा आढावा तुम्ही या ठिकाणी दिलेला आहे आणि ज्या काही आठवणी आहेत किंवा ज्या, त्यांचं जे काही आत्तापर्यंत त्यांचं कार्य आहे, त्यांनी केलेलं बलिदान आहे, त्यांना एक तुम्ही उजाळा दिलेला आहे, काय दिलं?
या ठिकाणी आपण सांगितलं भाई कोतवाल आणि गोमाजी पाटील, हिराजी पाटलांचे वडील, या सर्वांनी मोठी क्रांती केली, देशाच्या स्वातंत्र्यासाठी मोठा लढा दिला आणि या लढ्यामध्ये गोमाजी पाटलांचे एकुलते एक सुपुत्र हिराजी पाटील आणि या लढ्याचे नेते, या लढ्याचे आझाद दस्त्याचे प्रमुख भाई कोतवाल यांना हुतात्मा आलं, त्यांना वीरमरण आलं. ब्रिटिशांनी दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीसच्या रोजी मुरबाडच्या घनदाट जंगलामध्ये सिद्धगडाच्या पायथ्याशी ही लढाई झाली आणि त्यामध्ये हे दोन सु देशाचे सुपुत्र कामी आले. आज ह्या तरुण या दोन सुपुत्रांच्या स्मरणार्थ ही ज्योत या ठिकाणावरून धावून त्या सिद्धगडावर येणार आहे आणि गेली वीस बावीस वर्ष सातत्याने आम्ही हे कार्य करतो, जेणेकरून पुढच्या पिढ्यांना देशाच्या धर्मासाठी लढण्याची प्रेरणा मिळावी. आणि त्याबरोबर बदलापूरचे काही क्रांतिकारक या आझाद दस्त्यामध्ये होते, ज्यांचे वंशज आमचे मच्छिंद्र भोईर आहेत, त्यांचे आजोबा स्वतः या दस्त्यामध्ये होते. त्यामुळं बदलापूरकरांना तोही अभिमानाचा विषय की माझ्या बदलापूरच्या लोकांनी सशस्त्र क्रांतीमध्ये या देशाच्या लढ्यामध्ये भाग घेतलेला आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.